काय रे भो दासभो, काय रे भो, कटी जाय रायनी सवारी? काय नी रे भो, काय नी. हा, तडे एक ऊस तोड्या शेतस ना, मग तडे एक जणनी तब्येत खराब हुई जायली, तडे जाय रायनो मी. हा, बिचारानी तब्येत खराब हुई जायली, मग चला जाई येऊ. मग काय करतस? देख भो मग देख, मी काय सांगी रायनो तुले. जाता जाता तुन बहीणले बी दखीस रे दादा. हा, तिनी बी शेना उजी तब्येत खराब हुई जायले, तिले शेना उलट्याच बी राहणार, उलट्याच बी राहणार. हा, उजी तिना जीवडा बी शे. हा, काली काय तिने दही पिली ती रातले जपान टाइमले. आणि तिना मै पितरी उमई ग्यात मग. मै पितरी उमई ग्यात ती मग तिले कशी चालू बाध्यकारी हुई जास कोणती बी गोट. बापरे, तुमने घर बी दवाखानात घुसेल रास दादा. 8 दिनमा, 4 दिनमा, 8 दिनमा, 4 दिनमा चालूच रास का काय रे भो तुना घर? काय करस भो, काय करस? जनतान करणं त्याला माहिती रास दादा. मग ती बाईले शेना रोगाटेला शे ती. पहिला मै पे रोगाटेली लागेले काय. मायरा बडा कस कस काढी टाकेले, उंडाये पावसाये काम कराडी कराडी. आडे इसे दवाखाना बंद भरायला लावस मालिक. <laughs> अरे तशी काय रास नाही रे भो. हा, मग तू ते कथा कथा लई फिरस. मग देख भो, देख, मी काय सांगे रायनो तुले. हा, बिचारी बाई काय करू शकस नाही बरं तटे, तू कथा कथा नको वांद्रे तेल लावत जाऊ म्हणत. हा, मग तुन घर का ती बिनकाम करानी रास का, गण करस ना, बारा काय धरू, दादर काय कापू, ज्वारी काय कापू. मग तू काय निस्ता ईश्वरी ताट फिरी रास गावमा. मग, हा? काय करू हो अण्णा, काय करू डॉक्टर साहेब, अशा कचका लाग जायले मन मागे, पैसासना को पत्ता नाही. भाऊ, तू इथं मुसडा बी का बा वाकडं तिकडं करी रायना भाऊ. महादेवर पान टाकत जाय मग, चांगला जात जावा दोन्ही जीव, महादेवले चांगलं नमियत जावा. मग तरी सुखन समाधी राही तुमना घर. मग देवधर्म करतच नाही. मग मी का डॉक्टर बाई ना, मी स्वतः जास ताम्या भरीस नाही बा मंदिरवर. मग काय नाही अण्णा, काय नाही अन्ने घर, काय नाही पत्तरले पाना या भाव. आज बाजारला कोणती निसतं जपेल रासती. आपण गाय दुई यो, बैल शेण पुंजावरी यो, काय ती पान टाकायला जाईन काय नाही. आंगे पांगे ना बाया तिले समजाडी, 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 समजाडी बांग्या वई ग्यात. हा, तरी तिले पत्तरले पाना उना नाही. हा, मग काय सांगे माणून काय नाही, म्हणून तिने इथे तब्येत बिघडस माहिती माले ते. पण कशी आहे, तिला एखादं अशी नमूद पण सांगणार पाहिजे, तिने माय दखो तशी. मग.
दका तुम्ही डॉक्टर वसी तरी जातस तुम्ही मंदिरमा, माय बी एक आयुष्य ना अण्णा. हा का डॉक्टर अण्णा? मग ते खरं शे का नाही बरं? दका भाऊ, दका डॉक्टर साहेब. हा, मी ना तुमनी जन्मदार तिले रावड साथे तुम्ही तिले चांगलं करा लवकर बरं. आणि आता कशी शे उन्हाळ्यामा ठीक आहे, आता पावसाळ्यात दिन लागणार, वावर बा माणसे मागे जाणार आहे, जुनार आहे, गण गोष्टी राहतीस ना अण्णा, शे का नाही बरं? हा, मग गण गोष्टी राहतीस म्हणतं. हा, माणूसनी शे ना इथलं बी नाही करायला पाहिजे, ती जास्तच करस ती कवाड्या पाना. ताईले शे ना फक्त एकच हिंमत देत जाय भाऊ तू. हा, दकवाय खायले जाय, तिनंच ना शे ना खावानं बी नाही शे ना मग जास्त. इथलं तिथलं खाई लेवानं, लगेच सोडी देवानं, इथलं तिथलं खाई लेवानं, लगेच फिरी येवानं, अंगे लागस नाही, मग त्या गोळ्या लेण्या पट्टीस. मग गोळ्या असले जरासं फुल पावर गोळ्या राहतीस त्या, मग कशी राहते? दग भाऊ, मी काय सांगणार ना डॉक्टर साहेब, तुना बरं शे बात बेटा माझा गायचा. अन्न काहीच नाही शे दादा ते, हा. मग, हा, मला इथलं सायकल तयार राहत नाही. ती काय करेन काय राय, मला ते आता काही समजत नाही भो. तिने वाली भानगड काय शे नाही शे. हा, माणूस बट सोड भान करलंस अण्णा, पण बाकी गोष्टी नाही करू शकत बरं माणूस. तिनं जास्त शे फैत्यान फैलावानं, मग तिथलं माणूस बी सहीन करी आडी एक तो. हा? मग माणूस कितलं बी आईवस ना अण्णा, काय करीन काय राय. दग भो, मी काय सांग राहनो डॉक्टर साहेब. हा, गण मी आते कौतुक बरं तू ना. मग, हा, तुना सार्थ दकस अरे भाऊ, तू अण्णा बायकासना कडे बी दकस जाय रे भाऊ, तो डॉक्टर आहे ना चांगला. मग चांगला सुधारत दे ना तुम्ही बहीणले. मग बहीण मारो मना आडे 10 रुपया दौडी ग्या तू हो. सापडनात का तुमले? अण्णा, तुना 10 रुपया काय करू आम्ही? कथा घ्या होती त्या ते आमले काय माहिती? तुना 10 रुपया कथा शेत नाही काय शेत, तुम्ही बिनिसा डोकं लाव लाव करी राहतच गड्या. हा, बिनकाम डोकं लाव लाव पटस नाही बरं आमले. दग बो अण्णा, तू असे डोकाला ताण नको देत जाऊ बरं भो, मी पहिले सांग देस तुले, आडे डोकाला ताण देस बिनकामना. डंग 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 शे तू बी. हा, तुला 10 रुपया कोता आम्ही काय लायक करू? हा, लय गे बाई कोण, गण बी फिरतस बिचारा, आडे काय आम्ही नस फिरतस. तू तर नाराज वाटस बट. राम राम मंडळी, व्हिडिओले सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुमले नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग आपण व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.